अरे छोटे आंबे पडून गेले. हे घ्या. हो, पडले का खाली दाणे?
थांबा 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 थांबा.
काका.
आता आंब्याला पाच पाच यायचं बरोबर. तुम्ही इकडे या काका, रुमालवाले काका इकडे या.
हो. फुटले आंबे सगळे.
गॅरंटी नाही.
झाडावर जे फळे ते पण फुटून गेले सगळे. हे बघ.
सगळे फुटून गेले आता.
झाडावरचे फळं सुद्धा फुटून जाईल.
आता नात नुकसान. त्याला ज्वारीच पिकात त्यात दाखवते.
हा, या चालत.
शंकर, उत्तर बाजू पुरी आऊट झाली हो.
तिकडूनच होता ना.
वरचा भाग.
आपल्या आंब्याच घ्या फुटा, आपण आंबे खाल्ले घाणले.
बर.
आंब्याचा अंगावाचा फुट्टा का अंगाव उभी.
ओके.
आमच्या शेतामध्ये रात्री 7 ते 7:30 या सुमारास गारपीट झाली आणि बोराच्या लिंबाच्या आकारापेक्षा मोठी गार होती आणि फळं डायरेक्ट तुटून फुटून खाली पडलेले आहे. एकही फळं दिसा चांगलं राहिलेलं नाही झाडावर. पानं फुलं सगळंच नुकसान झालेलं आहे आणि गहू शाळू सुद्धा सगळं पूर्ण असं भुईसपाट झालेलं आहे. जवळपास आमच्या उत्पन्नाच्या याच्यात समजा 5 लाख रुपये इतकं उत्पन्न होईल इतके फळं लागले होते. तरीसुद्धा शासनाने किंवा तहसीलदार साहेबांनी यांना विनंती आहे की आमच्या शेतातले ताबडतोब पंचनामे करून आमच्या खात्यावर ताबडतोब आम्हाला दुष्काळाची रक्कम किंवा याचे नुकसान झालेली रक्कम ताबडतोब देण्यात यावी, नाही तर शेतकऱ्याजवळ काहीही पर्याय उरलेला नाही.
किती एकर आंबा आहे सर तुमच्याकडं आणि तुमचं काय नुकसान झालेलं आहे?
मी टेंभुर्णी येथील शेतकरी रवींद्र अंबादास खोत. माझ्याकडे 5 एकर आंबा आहे. 5 एकर आंबा एकदम म्हणजे चांगला आंबा सेटिंग वगैरे झाली होती. आंब्याचं फळ पण चांगलं लागलं होतं. पण काल झालेल्या 6:30-7च्या दरम्यानच्या गारपिटीमुळे जवळजवळ माझं 15 ते 20 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. कारण की मला एकरी जवळजवळ 5-1 लाख रुपयाचा आंबा होत असतो. पण तरी सरकारने याची दखल घेऊन तात्काळ पंचनामे करावे व आम्हाला त्वरित नुकसान भरपाई द्यावी. आमची अपेक्षा कमीत कमी एकरी एखादा लाख रुपये तरी मिळाले पाहिजे, कारण की एवढा खर्च तर आम्ही केला आतापर्यंत केलेला आहे. आणि इथून पुढे जे पण काही झाडावर जे फळं दिसतात त्यात पण काहीच मतलब राहिलेलं नाही आहे, कारण की ते पण सगळे फुटलेले आहेत. आणि खाली तर नुसतं सडीगाण झाली आहे. पान फूल फळं सगळं सगळं त्याचं खाली गळून पडलेलं आहे.
तुमचं नाव काय आहे?
रवींद्र अंबादास खोत.
ही किती वाजेच्या दरम्यान गारपीट झाली?
6:30 ते 7च्या दरम्यान गारपीट झाली.
किती एकर चिकू काका तुमच्याकडं?
आमच्याकडे 1 एकर चिक्कू आहे आणि 5 एकर आंबा आहे आणि त्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे.
हां. हां.
त्याचं टोटल आंबे खाली पडून गेले.
हां. हां.
शासनाने याची नुकसान भरपाई आम्हाला मिळावी यासाठी प्रयत्नशील असावे असं मला वाटतं.
हां. हां. आता जवळपास काय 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 नुकसान झालं? किती?
आमचं शाळू ज्वारीचं नुकसान झालं.
हां.
5 एकर शाळू आहे आणि 1.5 एकर गहू आहे, त्याचं सगळ्याच नुकसान झालं सर.
हां. हां. किती किती मिनटं गारी पडल्या जवळपास?
जवळजवळ अर्धा तास गादीचा पाऊस चालू होता.
किती वाजता पडल्या त्या?
त्या जवळजवळ 6 ते 7च्या दरम्यान पडल्या.
हां.
हां,
गारीचा जसं केवढा खडा होता?
गाडीच्या लिंबाच्या आकाराच्या, काही त्याच्यावर मोठाल्या, काही बोराच्या आकाराच्या, म्हणजे झाडाला म्हणजे आंबाच राहिला नाही, आंबा राहिला नाही, चिक्कू राहिला नाही, शाळू ज्वारी उभी नाही, एकही धांडा उभा राहिला नाही.
हां. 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 शासनाकडून काय अपेक्षा आहे?
शासनाकडून आम्हाला मदत मिळावी, नुकसान भरपाई मिळावी याची हीच अपेक्षा आम्ही करतो.
हां.